शेतकरी मित्रांनो नमस्कार. मंचर मार्केट कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर भाजीपाला मार्केट बीट फ्लावर कोबी बाजारभाव बुधवार दिनांक बारा तीन दोन हजार पंचवीस. बाजारभाव बाजारभाव आणि आवक आढावा आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरची आवक कालच्या तुलनेत थोडीशी घटल्याचे पाहायला मिळाले, परंतु फ्लावरचे बाजारभाव आज मोठ्या प्रमाणात घसरल्याचे देखील पाहायला मिळते. बीटची आवक मार्केटमध्ये आज घटल्याचे पाहायला मिळत आहे. कालच्या तुलनेत आज बीटची आवक मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळाले, परंतु बाजारभाव स्थिरच पाहायला मिळाले. कोबीची आवक देखील मार्केटमध्ये घटल्याचेच पाहायला मिळते, परंतु बाजारभावात कोबीच्या मंदीच पाहायला मिळाली. चला तर बाजारभाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल व त्यांनाही घरबसल्या बाजारभाव समजतील. गुरुवार दिनांक तेरा तीन दोन हजार पंचवीस रोजी तरकारी मार्केट बंद राहणार आहे. भाजीपाला मार्केट बंद राहील याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. थोरात काय भाव झाले बेटा?
साडे ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये.
हम्म.
मिडियम आहे काय?
नाही नाही, चांगला माल आहे, एक नंबर माल हो.
ऐंशी रुपये झाले ना? हां हां. किती गुन्हे आहेत या?
त्या बारा आहेत.
गोळा होता का?
गोळा तर काय एखादी चाळीस रुपये.
हा गोळा आहे, चाळीस रुपये झालाय. सगळ्या किती आहेत गुन्हे?
सगळ्या तेरा.
बुगी बदला नाही आणले का?
बुगी नाही आणली. बुगी काही तीस रुपये काय परवडतं कुत्रा बघा ना आपलं.
ते आपलं जनावर खाते ना काय.
हा
ऐंशी रुपये मिडियम झाले.
हा
किती आहे बीट अजून मागं शिल्लक?
पाहून आहे पन्नास कोण राहिलं.
पन्नासशे गुन्हे अजून. ओके, धन्यवाद. पाहू ना काय भाव झाले बीट आपली?
हे साठ पासष्ट रुपये झाले.
पासष्ट रुपये. हे मिडियम आहे ना?
मी हा.
मिडियम पासष्ट रुपये झाले काय? याच्यातला गोळा बुगी बदला
अं, बुगी आणि बदला गेला तीस रुपये.
गोळा
गोळा नव्हता
गोळा नव्हता का? किती बॅग आहे सगळ्या?
सगळ्या तीस बॅग आहे.
किती?
बत्तीस.
बत्तीस. कोणतं गाव आपलं?
वडच.
नाव काय?
वासुदेव चव्हाण.
चव्हाण. बियाची व्हरायटी कुठली आहे काय?
ही लालिमा.
लालिमा. काय आजच आणलंय का याच्या आधी होतं?
याच्या अगोदर होतं शिवरात्रीच्या आदल्या दिवशी,
हां, त्यावेळेस काय भाव गेलो होतं?
त्यावेळी पंच्याहत्तर रुपये गेले.
आज पासष्ट पासष्ट रुपये गेले का? ओके, धन्यवाद.
रुपये झाले ते शंभर झाले.
बीट ऐंशी रुपये दहा किलो, ऐंशी रुपये दहा किलो, आठ रुपये किलो. पाहू ना, बीट आणले होते का?
हो, भेटायला होते ना.
काय भाव झाला?
शंभर.
शंभर रुपये. हो बरं, बीट शंभर झालं आहे ना?
शंभर शंभर.
शंभर.
हा माझी बाहेर.
हे मिडियम आहे ना? शिवताय.
हा मिळ बी.
गोळा होता का?
गोळा आहे ना.
गोळा काय झाला?
पन्नास झाला असेल.
पन्नास. आहे ना गोळा?
हा, तो गोळा आहे.
किती गुन्हे आहेत सगळ्या?
सगळ्या बावीस आहे.
कोणतं गाव आपलं?
बोरी.
बोरी खुर्द, जुन्नर.
बोरी बुद्रुक.
बोरी बुद्रुक. बियाची व्हरायटी कुठली आहे?
अक्षय.
अक्षयचं आहे. आजच चालू केलंय का याच्या आधी होतं?
नाही, अगोदर होतं ना, अगोदर आणलं होतं दोन.
काय भाव गेलं होतं?
ते गेलं तर एकशे दहा.
एकशे दहा. मला वाटतं एक चार पाच दिवसापूर्वी होतं बहुतेक.
हा बरोबर, चार पाच दिवस होते.
आणि आज शंभर रुपये गेलंय.
हा, शंभर गेला.
काय नाव आपलं?
संतोष कोरडे.
बीट शंभर रुपये दहा किलो.
शंभर.
धन्यवाद. पाहू ना, काय काय आणलं होतं मार्केटला?
बीट आहे, बीट.
बीट काय भाव झाल्यात?
शंभर.
शंभर. पाहू द्या बरं. शंभर रुपये झाले. मीडियम आहे ना हे? गोळा होता का?
गोळा नाही, बोगी.
बुगी आहे का? बुगी काय झाली?
तीस रुपये.
बदला?
बदला नाही.
बदला नाही. कोणतं गाव?
बोरी बुद्रुक.
बोरी बुद्रुक. बियाची व्हरायटी कुठली आहे?
लालिमा.
लालिमा. किती डब्याचं बीट आहे?
पाच डबे.
पाच डब्याचं. आज पहिल्यांदा आणलंय का याच्या? पहिल्यांदाच आणलंय. किती दिवसात निघाले काय?
दोन महिने दहा दिवस.
दोन महिने दहा दिवस. काय नाव आपलं?
संजय जाधव.
जाधव. बीट शंभर रुपये दहा किलो. धन्यवाद. ओ एकला रे शिंदेवाडी, काय बाजार झाली बीटची आज?
पंचेचाळीस रुपये.
हा गोळा आहे का?
गोळा आहे गोळा.
हा पंचेचाळीस झाला.
हो, म्हणजे पंच्याऐंशी रुपये.
मीडियम पंच्याऐंशी रुपये मीडियम झाले. किती आहेत बॅगा सगळ्याच?
चांगल्या बारा चांगल्या मीडियम आणि अकरा गोळा.
बाराला अकरा गोळा निघालाय का?
हो, काढला हे काय आता हे असं नाही.
हा रखडवली होती काय मला वाटतं बाजार नसल्यामुळं.
नाही नाही, काय रकाटी एवढी.
किती दिवसात काढली?
हा,
किती दिवसात काढली?
ही दोन महिने पाच दिवस.
दोन महिने पाच दिवस. मग तसा बराच गोळा झालाय त्या मानाने.
हो,
बे बियाची व्हरायटी कोणती ही?
ही केसरी आहे.
केसरी आहे काय? किती डब्याची बीट ही सगळी?
ही पाय डब्याची बीट आहे.
कधी आजच आणली का काल पर?
नाही, आज तिसरा दिवस आहे, अजून दोन तीन दिवस आहे.
पाच डब्याला किती गळीत पडन?
दीडशे पिशव्या निघतील.
दीडशे पिशवी म्हणजे डब्याला तीस गळीत. भरपूर गळीत पडते. तीना पाचशे पंधरा, डब्याला तीस पिशवी. ओके, धन्यवाद. बाबा जरा चावी काढा तोंडातून. <laughs> काय भाव झाली बीट?
बीट बीट झाले पन्नास रुपये.
पन्नास रुपये झाले का? हे तुम्ही तुम्ही शिवताय, हे काय भाव झाले?
हे पन्नास रुपये झाले.
पन्नास झाले का? गोळा बुगी होतो का?
हा, आहे ना तिकडे.
ते काय भाव झाले?
ते अजून बीट व्हायचे.
व्हायची का त्याची? कोणतं गाव तुमचं?
चांडोली बुद्रुक.
चांडोली बुद्रुक. काय नाव?
हरिभाऊ शंकर कराडे.
कराळे. ही बियाची तुम्हाला जात सांगता येईल का? बियाची जात?
बियाची आता थांबा बरं का, आता ते लक्षात राहत नाही.
बरोबर, जाऊ द्या, काय काय हरकत नाही, जाऊ द्या. ओके.
पठाण बंधू, पठाण पठाण बंधू नमस्कार.
नमस्कार.
काय परिस्थिती आज बीटची?
आज बी काय आवकही कमी आणि आज भावही थोडं कमी झालं.
आवक कमी आणि भाव कमीच आहे का?
हो.
काय बाजार निघाला सुपरमध्ये?
शंभर रुपयापर्यंत.
सुपर शंभर पर्यंत. मीडियम?
पण एक अर्धा एक अर्धा निघला.
थोडा आवाज वाढवा ना पठाण बंधू.
ते
जेवले नाही का तुम्ही? नाश्ता सांगू का?
ते एक अर्धा काल निघलाय शंभर पर्यंत, बाकीचे सत्तर साठ सत्तर ऐंशी.
हा, बाकी एक अर्ध शंभर, बाकीचे साठ सत्तर ऐंशी. गोळा बुगी?
गोळा चाळीस चाळीस रुपये बघू.
गोळा चाळीस रुपये आणि बुगी तीस रुपये.
बुगी तीस रुपये, गोळा चाळीस.
हो.
आपल्या गाडीला किती माल होते आज?
होते पन्नास एक दुकान अठ्ठेचाळीस काकडे.
काकड्या काय भाव गेल्या?
काकडे पंधरा रुपये.
पंधरा रुपये, एकशे पन्नास रुपये. बिटाची आवक कधी आवक कधी कमी पडायची?
बिटाची आवक अजून पंधरा दिवसात.
तिकडं किती पीठ आहे तुमच्याकडं? सहाव्या का निमगाव सहावा वगैरे?
आमच्या आता सलग बिटा चालूच राहणार, कमी नाही कमी होत्या पण चालू राहणार.
चा चालूच राहणार, चालू राहते ना, थोडं थोडं चालूच राहील.
आता आता पण लावगडी भरपूर झाली.
आहेत ना? ओके. बाबा काय भाव झाली बीट तुमची? हा,
ऐंशी रुपये बघा, एक नंबर
हे ऐंशी रुपये झाली काय?
एक नंबर दाखवा.
हा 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 हा. किती गुन्हे आहेत या मीडियमच्या? सोळा. गोळा
गोळा जागेवर गेला चाळीस रुपये
गोळा जागेवर दिला का चाळीस रुपयांनी?
जागेवर गेला.
कोणतं गाव तुमचं?
हो सर.
अहो सरी आजच आणली का काल परवा होती?
काल आजच आजच
बरं बरं, चालतंय चालतंय, धन्यवाद. माऊली नमस्कार.
नमस्कार.
काय झाली बीट आज?
तिथं आज रिवर्स झाले बुवा.
रिवर्स झाली.
हो, काल होती.
काल होती आपली ना? काल काय झाली होती?
काल पंच्याहत्तर रुपये ऐंशी रुपये झाले.
पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये. आज काय झाली?
आज झाली साठ पासष्ट.
आज लय डाऊन झालो मग.
मार्केट डाऊन झालं.
काल काल आवक जास्त होती मला वाटतं ना?
काल आवक जास्त होती तशी. आज काय सणामुळं काय उद्या होळीमुळं त्यामुळं काय झालं.
हां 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 हां. गोळे काय झाले? गोळे
गोळे चाळीस रुपये, भोगी तीस पस्तीस चाळीस बस.
बुगी बदला. आज किती गुण आहेत सगळ्या?
गुणी आज पंचेचाळीस गुणी.
पंचेचाळीस.
हो.
ओके, धन्यवाद. फ्लावर चाळीस रुपये दहा किलो. लाल थोडं वक्कल चाळीस रुपये दहा किलो, चार रुपये किलो. फ्लावर चाळीस रुपये दहा किलो. पाहू द्या. फ्लावर चाळीस रुपये दहा किलो. केडे वकला वकलाला चाळीस रुपये दहा किलो, चार रुपये किलो. हायब्रिड आहे. फ्लावर पन्नास रुपये दहा किलो. सातशे चौसष्ट नंबर व्हरायटी पन्नास रुपये दहा किलो. फ्लावर सातशे चौसष्ट नंबर व्हरायटी एक्क्याऐंशी रुपये दहा किलो. सातशे चौसष्ट नंबर व्हरायटी एक्क्याऐंशी रुपये दहा किलो, आठ रुपये किलो. Super flower.
फ्लावर चाळीस रुपये दहा किलो, चाळीस रुपये दहा किलो, चार रुपये किलो. हायब्रिड फ्लावर चाळीस रुपये दहा किलो. फ्लावर तीस रुपये दहा किलो, तीस रुपये दहा किलो. हायब्रिड फ्लावर तीस रुपये दहा किलो, तीन रुपये किलो. फ्लावर तीस रुपये दहा किलो, तीस रुपये दहा किलो. हायब्रिड फ्लावर तीस रुपये दहा किलो. फ्लावर चाळीस रुपये दहा किलो, हायब्रिड आहे, चाळीस रुपये दहा किलो, चार रुपये किलो. सुपर फ्लावर फ्लावर पन्नास रुपये दहा किलो, पन्नास रुपये दहा किलो, सातशे चौसष्ट नंबर व्हरायटी, पन्नास रुपये दहा किलो, पाच रुपये किलो. फ्लावर सत्तर रुपये, सातशे चौसष्ट नंबर व्हरायटी, सत्तर रुपये दहा किलो, सात रुपये किलो. फ्लावर पंचेचाळीस रुपये दहा किलो, पंचेचाळीस रुपये दहा किलो. फ्लावर हायब्रिड फ्लावर पंचेचाळीस रुपये दहा किलो. फ्लावर पंचेचाळीस रुपये दहा किलो, पंचेचाळीस रुपये दहा किलो, साडेचार रुपये साडेचार रुपये किलो हायब्रिड फ्लावर. फ्लावर तीस रुपये दहा किलो, तीस रुपये दहा किलो हायब्रिड फ्लावर. दीड किलो साईज, दीड ते दोन किलो साईज आहे. तीस रुपये दहा किलो, तीन रुपये किलो. फ्लावर पस्तीस रुपये दहा किलो, पस्तीस रुपये दहा किलो, लहान साईज आहे, नारळगड्डा आहे, पस्तीस रुपये दहा किलो, लहान साईज.
कोबी पस्तीस रुपये दहा किलो, लहान साईज आहे, नारळ गड्डा आहे, पस्तीस रुपये दहा किलो.
कोबी पंचेचाळीस रुपये दहा किलो, नारळगड्डा आहे.
फ्लावर नारळगड्डा.
कोबी पंचेचाळीस रुपये दहा किलो झाले, साडेचार रुपये किलो. वळसे.